परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक चेहरा आमदार बाबाजानी दुर्राणी हे महायुतीवर नाराज असून अजितदादा गटाला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वाटेवर जाण्याची शक्यता आहे. दिनांक 26 जुलै गुरुवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे परभणी दौऱ्यावर आले असता गुरुवारी रात्री 11 वाजता आमदार बाबाजानी दुर्राणी यांची भेट घेतली. जयंत पाटील व बाबाजानी दुर्राणी यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आमदार बाबाजानी दुर्राणी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वाटेवर आहे. बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणुकीत उमेदवारी द्यावी अशी मागणी देखील जयंत पाटील यांच्याकडे बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी केली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत वेगळे चक्र दिसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.